मित्रांनो, प्रत्येक दृश्य किंवा घटना घडण्यामागे काही ना काही कारण नक्कीच असते. ते कारण निसर्गाचे असो किंवा माणसाचे असो, होणारे असते ते होतेच. पण आपण या घटना किंवा ही दृश्य, त्याचप्रमाणे या व्हिडिओमध्ये मला ज्या घटना किंवा दृश्य पाहायला मिळत आहेत किंवा अनुभवायला मिळत आहेत ते मी अनुभवतो आणि तुम्हाला दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करतो व हा माझा छोटासा प्रयत्न तुम्ही नक्की पाहाल ही माझी छोटीशी अपेक्षा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. खूप दिवसांनी स्वागत करतोय म्हणजे व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, आजचा स्पेशल दिवस आहे, कारण का मुंबईतलं एक वर्ष मी कंप्लीट केलं आहे. मुंबईत ज्या कामासाठी आलेलो त्या कामाचा पण ब्लॉग शूट केला होता, पण आज मी मुंबईला बाय बाय करतोय आणि आपल्या गावाकडे चाललो आहे. तर पावसाळा पण सुरू होतोय, गावातले ब्लॉग येतीलच, आता कंटिन्यू ब्लॉग दिसतील तुम्हाला. पण आज मी मित्रासोबत जातोय गाडी घेऊन, तर आज तुम्हाला प्रवास दाखवतो मुंबईतून गावाकडे जातानाचा. आणि खूप आपल्या मुंबई टू गोवा हा रोड खूप बदलला आहे, तो पण बघायला मिळेल. तर लास्टपर्यंत ब्लॉग पाहत राहा, खूप मजा येईल आपल्या या ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. तर चला तर सुरू केलं आहे आता. आता मी आहे दादरला, दादरवरून आता सगळं थोडंसं गाडीचं काम करायचं ते वगैरे सगळं कंप्लीट करून आम्ही आता जाणार आपल्या चिपळूणच्या दिशेकडे. चला तर सुरू केलं आहे आपल्या पव्याची गाडी आणि आपला पव्या. चला तर प्रवास सुरू केलाय. थोडंसं फक्त सायलेन्सरचं काम करायचं, कारण का पव्याने एकदा गाडी घेऊन आला होता मुंबईतून म्हणजे आपल्या चिपळूणात, तेव्हा काहीतरी सायलेन्सरला काही ना काहीतरी लागलं असेल, म्हणून त्यामुळे सायलेन्सरचा जरा आवाज येतोय, तर तो रिपेअर करायचा आणि मस्तपैकी आपण आता जायचं आपल्या चिपळूणच्या दिशेकडे. तर चला तर आता पहिलं तर गॅरेज शोधूया वगैरे, हा प्रवास सगळं दाखवणार आहे तुम्हाला. चला तर. तर बघा पाणी मारून झाल्यावर कशी वाटते, एकदम न्यू गाडी आहे. भेंडी भेंडी ऐकू नका. हा देखते अभी खोल. आता मित्रांनो म्हणजे आलो आहे आता सायन कोलीवाड्यात, गाडी घेऊन बसताय बरोबर. आता काम काय आहे सायलेन्सर ते होते ओके कसं होते वगैरे ते बघताय. आणि ते पूर्णच्या पूर्ण लाईन आहेत गाड्यांच्या, म्हणजे खूप लांबून लांबून आपल्या सगळ्या जिल्ह्यातून गाड्या येतात इकडे मुंबईमध्ये सायन कोळीवाडा. चला तर बघूया कसं काम करतायत. गेले 3 तास झाले मला हा इकडून तिकडून फिरवतोय आणि पाय एवढे दुखायला लागलेत. खूप हा एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे. आणि आता तुम्हाला रोड दाखवतो, ज्या रोड मी आलो आहे तिकडून या नीच मुलाने एवढं फिरवलं मला, काय सांगू तुम्हाला. म्हणजे एक्सपिरियन्स घेतोय मी. कसं आहे इकडे मुंबईत ड्रायव्हिंग सहसा नाही केली आहे मी, पण करतोय तर आता खरंच समजतंय की पाय किती पद दुखू शकतात. हे सेकंड टाईम आहे माझा. आता बघूया, आता प्लेन रोडच लागेल. आता मी दिव्याला आलो आहे. दिव्याला इथे पव्याचा भाऊ होता कोणतरी, त्याला घ्यायचं होतं. आता त्याला घेतलेला आणि आपण जाऊया. चला तर.
मित्रांनो, रात्रीचे 1:30 वाजले आणि 1:30 वाजता आम्ही बरोबर आता थांबले कॉफी प्यायला. रस्ता मध्ये मध्ये जास्त बनला नाही, पेनला आलेला आहे. गाडी चालवून चालवून पाय दुखतायतच, झोप तर काही येत नाही कारण का कॉलेजचे मित्र वगैरे आहेत. तर थोडी कॉफी प्यायची आणि घ्यायची आहे, घ्यायची आहे. आता कॉफी पितो आणि निघूया. खूप त्रास होतो मित्रांनो. हस तू हस शाणे. कॉफी घेतली मित्रांनो आणि पाऊस पण आलाय.
मित्रांनो, हा अनुभव घेण्याची माझी खूप मोठी इच्छा होती, पण ही इच्छा कधी पूर्ण होईल असे वाटले नव्हते. पण ती इच्छा आज पूर्ण झाली, तीही माझ्या मित्रामुळे आणि मित्रासोबत. आणि आता तुम्ही म्हणाल ही इच्छा किंवा हा अनुभव नेमका कोणता, तर तो तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगतो. मित्रांनो, कोणताही अनुभव किंवा कार्य घडण्यामागे कोणती तरी घटना घडणे हे आवश्यक असते. आता ती घटना किंवा ते कार्य आणि त्या अनुभवाबद्दल सांगायचे झाले तर ते असे, प्रत्येकाला लहानपणापासून वयामानाप्रमाणे काही ना काही नवीन कार्य करण्याची इच्छा निर्माण होत असते. आता ते कार्य प्रत्येकाच्या स्वभावानुसार आणि इच्छेनुसार वेगवेगळे असते. त्याचप्रमाणे माझी पण एक इच्छा किंवा स्वप्न होते की मी अशा भयानक पावसामध्ये आणि एवढ्या विजांच्या कडकड्या आणि गडगड्यामध्ये आणि एवढ्या भयानक वाऱ्यामध्ये मुंबईतून गावी स्वतः गाडी चालवत जाईन. आणि मित्रांनो, या अनुभवाबद्दल तुम्हाला सांगायचे झाले तर गाडीच्या हेडलाईटला जास्त प्रकाश नव्हता आणि त्यात एवढ्या भयानक पावसाने रस्त्याचे खड्डे दिसेनासे होते आणि आमच्या गाडीत जवळपास 6 माणसे बसली होती. आता तुम्ही गाडी पाहिलातच, त्यामध्ये प्रमाणापेक्षा जास्त माणसे भरली होती. असो, तोही अनुभव मला खूप चांगला वाटला. आता मित्रांनो, रात्रीची ड्रायव्हिंग करताना मनामध्ये फक्त एकच भीती होती, ती म्हणजे झोप. कारण झोप एक अशी गोष्ट आहे की ती आपण स्वतःहून आणू शकत नाही आणि आली की स्वतःहून थांबवू शकत नाही. पण या प्रवासामध्ये मला तसे काही जाणवलेच नाही. याचे कारण असे की गाडीमध्ये खूप धमाल मस्ती आणि रस्त्याने भयानक पाऊस आणि या दोन गोष्टीने माझी झोपच उडवून टाकली. मित्रांनो, मी घरातून निघताना असा विचार केला होता की आता मुंबई गोवा हायवे कंप्लीट बनवून झाला असेल, पण आता या रस्त्याची परिस्थिती पाहून काय बोलावे. असो. मित्रांनो, या खड्ड्यांचा सामना करता करता कधी कशेडी घाट लागला ते समजलं सुद्धा नाही. आता ह्या कशेडी घाटात येऊन एवढं छान वाटलं, कारण का हे धुकं तुम्ही पाहताच आहात. एवढ्या भयानक धुक्यामध्ये समोरची गाडी दिसेनाशी होती, तरीसुद्धा रस्ता एवढा सुंदर असताना मला ड्रायव्हिंग करताना एवढं छान वाटलं की काय बोलायलाच नको. हा अनुभव खूप वेगळाच होता.
मित्रांनो, जवळपास 4 वर्षाचा कालावधी उलटल्यानंतर आत्ता कुठे कशेडी घाटाच्या बोगद्याचं काम पूर्णत्वास येत आहे. आणि मित्रांनो, या बोगद्यामध्ये पण गाडी चालवून खूप छान वाटले, एक वेगळा अनुभव, कारण का पहिल्यांदाच कुठल्या तरी एवढ्या मोठ्या बोगद्यामध्ये मी गाडी चालवली असेल.
मित्रांनो, सकाळचे 5:30 वाजलेत आणि आम्ही आलोय आता कशेडी घाट क्रॉस करून. बघितलात कशेडी घाटाचा बोगदा एकदम मस्तपैकी झालाय रोड. आणि आता इथे थोडंसं थोडंसं आता उजाडायला लागलंय, सकाळ व्हायला लागले बघताय, खूप मस्त वाटतंय. पाय दुखतायत, गाडीची हालत बघा आता. मस्त असा सकाळची वाईब आहे, चिमण्यांचा किलबिलाट. आता जाऊया, पाय दुखतायत, आता काय करायचं. बघा मस्त वाटतंय, भारीच वाटतंय. झोपलोय ना रात्रभर. हा बोल ना, नाव कसं पहिलं सांग.
माझं नाव रोहित सावंत.
हा.
आता सुंदर वाटतं, सकाळचे 6 वाजलेले आहेत आता सध्या.
हा.
आणि एका हॉटेलच्या समोर एक मस्त लाजवाब हॉटेल, हॉटेल आहे.
मस्त व्ह्यू आहे बघताय, तुम्हाला दाखवणार होतो तो एक नंबर.
पुन्हा एक आता अंधारामध्ये थोडं डोंगर दिसत नाही, डोंगराचा एकदम मस्त असं आपल्याला ढगाळ वातावरण, पावसाचा मोसम, असं मस्त एकदम दिसतोय आपला स्पॉट. परत हा रोड आहे दिसतो तो, हा जातो पणजीला, रत्नागिरी खेड करून पुढे जातो पणजी साईडला. आणि आताच आम्ही भोगदा पण एक पाहून आलो, मस्त एकदम भोगदा होता. परत इथे एक छोटंसं हॉटेल पण आहे.
आणि मागचा एक्सपिरियन्स मागच्या रोडचा,
मागे आपण भोगदा आणि एक मस्त ब्रिज बनवला त्या लोकांनी, एक मस्त मोठा आणि सुंदर ब्रिज आहे.
ब्रिजचं नाव काय?
ब्रिजचं नाव आता सध्या आपल्या कोकणातल्या माणसांना विचारावं लागेल.
गणेश कृपा ब्रिजचं नाव. काका तुमचं नाव कसं?
महेश कोरगावकर, रायपाडन,
गाव? रायपड, म्हणजे राजापूर तिकडे, राजापूर तालुका.
राजापूर तालुका.
तुम्ही पण तिकडचे?
हो, राजापूर.
असे सगळे आपल्या सोबत होते गाडीमध्ये, अजून आहेत ते झोपले. चला तर असा सगळा प्रवास आहे. आता चिपळूण वगैरे आता बघायलाच जातोय आपण. चला तर. खेड रोड.
खेड गेलं घ्या.
मित्रांनो, भोस्ते घाट सुरू झाला आहे, बघताय.
पाटीलवाडी भोसके भोसते का प्रभाव. सध्या आपण कोकणच्या दिशेने चाललोय आणि हा घाट म्हणजे भोस्ते घाट. आता आपण त्या घाटामध्ये चालत आहोत. सुंदर असं लोकेशन आपल्याला पाहायला मिळतंय. डोंगराळ वातावरण. सध्या पाऊस चालू झाला असल्यामुळे थोडंसं कोकणी भाषेमध्ये रान बोलतात ते आलेलं आहे. आणि सुंदर असं आपल्याला कोकण पाहायला मिळतं.
मित्रांनो, बघताय भोस्ते घाटाचं वातावरण बघताय आणि काय धुका आहे डोंगरात, छान आहे एक नंबर. भोस्ते घाट अशा प्रकारे संपलाय. खूप मस्त वाईब होती. आता पुढचा परशुराम घाट बघायचा आपल्याला. लोट्याची MIDC, MIDC ना, Lote MIDC, Chemical MIDC Lote.
Chemical MIDC.
बघता इथलं वातावरण आणि ते असा श्वास घ्यायला पण असं एकदम. परशुराम घाटाला सुरुवात झाली आहे, बघताय.
या
आता परशुराम घाटचे व्ह्यू बघा. मित्रांनो, आलंय आपलं चिपळूण बहादूर शेख नाका. बघताय काय चेंजेस अशा प्रकारे
थोडा थोडा बघितलं
चिपळूण.
भेटताय.
प्रवेश सुरुवात झाली सावर्डे. चला तर. मित्रांनो, एकदाच आलो गावी, खूप छान वाटतंय, पण आता झोप पण आहे डोळ्यावर. फुल रात्रभर गाडी चालवून एवढे पाय दुखतायत, दुखतायत म्हणजे ते चावतायत ना एवढे, कारण का सवय नाही आहे मला गाडी चालवायची एवढ्या लॉंग रूटला. आणि फक्त 3 ठिकाणी आम्ही थांबलो चहा प्यायला, ते तुम्हाला नाही दाखवलं. रात्री ड्रायव्हिंग करत होतो, फक्त पाऊस दाखवला आहे, बाकी सगळं तुम्ही बघितलाच असेल. आता पव्याला सोडले आहे घरी बघता, आणि आपण नेऊया बॅग वगैरे आपल्या घरी आणि थोडं गाडीचं काम वगैरे. आजचा ब्लॉग पण तुम्हाला बघायला मिळेल. तर आता घरी जाऊया, घर बघा लास्टपर्यंत पहा. आताच बघताय घरी आलेलो आहे, थोडं भारी वाटतंय बघताय, पण पाय एवढे दुखतायत, एवढे दुखतायत पाय.
वातावरण बघा एकदम सगळीकडे गवत गवत. आणि गाडी किती दिवस बंद आहे, फुल झाडं बिल झाडं. आणि ती पण बघा किती दिवस बंद आहे. आता चालवायची तिला पण हिला पण. चला तर थोडं फ्रेश होऊया आणि झोपतो. नंतरचा ब्लॉग बघा. आता इथेच एंड करतोय मी ब्लॉग. चला तर.